मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या महार वतन जमीन फसवणुकीविरोधात आमरण उपोषणाचा आज 17वा दिवस. Republican Party of India Deepak Nikalje गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आणि महार वतन हक्क सेवाभावी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शशिकांत दारोळे हे या उपोषणाचे नेतृत्व करत आहेत. दारोळे यांनी शासन आणि प्रशासनावर गंभीर आरोप करत सांगितले की गावगुंड, भूमाफिया आणि सावकारांच्या संगनमताने हजारो एकर महार वतन इनामी जमिनी कवडीमोल भावात बेकायदेशीररित्या लाटल्या गेल्या आहेत. जिल्हाधिकारी यांकडे जाणीवपूर्ण दुर्लक्ष करत आहेत. यांच्या प्रमुख मागण्या: सर्व बेकायदेशीर व्यवहार आणि अतिक्रमणे तात्काळ रद्द करावीत. महार वतन जमिनी मूळ वतनदारांना हस्तांतरित कराव्यात. गेल्या 4-5 वर्षापासून या प्रश्नावर लढा देत असलेले शशिकांत दारोळे यांनी सर्व वंचित महार वतनदारांना आंदोलनात सहभागी करून पाठिंबा देण्याचे आवाहन केले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
दारोळे साहेब, आपण महार वतनाच्या जमिनीसाठी आझाद मैदानामध्ये उपोषणासाठी आलेले आहेत आणि यापूर्वी आपण आले होते आझाद मैदानमध्ये, त्याच्याबद्दल सविस्तर सांगा मला, जरा माहिती द्या.
जय भीम, जय संविधान. मी Shashikant Darole, Republican Party of India राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक निकाळजे या पक्षाचा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, तसेच महार वतन हक्क सेवा प्रतिष्ठान याचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष. आपण मागे 20/1/2024 रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणीच आमरण उपोषण केलेलं आहे. ते 13 दिवस चाललं होतं. ते पण आपलं महार वतन हक्क ज्या जमिनी आहेत त्या जमिनी संदर्भामध्ये आपण आवाज उचललेला होता आणि त्याच्या संदर्भामध्ये पुन्हा आपण आझाद मैदान या ठिकाणी 6/8/2025 रोजी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आज आपला 17वा दिवस आहे आणि या संदर्भामध्येच महारवतनाच्या ज्या जमिनी आहेत त्याच्या संदर्भामध्ये पुन्हा आपण आवाज उचलून चालू आहे आपलं.
दारोळे साहेब, मला सांगा की आत्तापर्यंत शासन प्रशासनाने किती वेळा भेट दिली आहे किंवा काय म्हणजे तिथून काय उत्तर आलं आहे?
आणि आता आपलं 6 तारखेला उपोषण सुरू झाल्यापासून आपल्या आत्तापर्यंत 2 बैठकाला झालेल्या आहेत आणि 2 बैठकामध्ये प्रशासनाने सगळ्या प्रश्नांचे आपलं जे मागण्या आहेत सविस्तर त्या मागण्या संदर्भामध्ये चर्चा करून आता त्यांनी पुढील कारवाईसाठी जे जिल्हाधिकारी सर्व जिल्ह्याचे म्हणजे महाराष्ट्रामधील 36च्या 36 जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवून त्यांचा अहवाल सादर करा म्हणजे घेण्यासाठी थांबलेला आहे. त्याच्यामुळे उपोषण हे सुरूच आहे आणि मंत्र्यांबरोबर पण बैठकीचं नियोजन लावलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक चालू आहे आपला त्याच्या संदर्भामध्ये आढावा.
म्हणजे शासन प्रशासन दखल घेणार आहे आणि पाठपुरावा तुमचा चालूच राहणार आहे यापुढे. आणि यापुढे तुमचं काय म्हणणं काय आता, यापुढे काय दुसरा पाऊल काय असणार आहे?
दखल घेणं म्हणजे आमचा सविस्तर मागण्याच अशा आहेत की महारवतन जमिनी आम्हाला पूर्वजांच्या कष्टाचा मोबदला म्हणून मिळालेल्या जमिनी आहेत आणि त्या जमिनी आमच्या हक्काच्या जमिनी, परंतु प्रशासनाच्या संगनमताने आज राजरोसपणे आमच्या जमिनींवर शाळा, कॉलेज, कारखाने, कुठे बिल्डिंग, पुन्हा बिल्डर त्या ठिकाणी अशा लुबाडणूक झालेल्या जमिनी आहेत आमच्या. आणि त्याच्यामध्येच आज जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय जमिनीला कुठल्या पद्धतीची खरेदी विक्री होत नाही. परंतु आज राजरोसपणे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये साठेखत बरोबर कुलमुखत्यार पत्र करून जमिनीची खरेदी विक्रीचे व्यवहार केले जातात. अनधिकृतपणे त्या कुलमुखत्यार पत्रामध्ये जमिनीचे ताबे घेतले जातात. अशा पद्धतीने ज्या फसवणूक चालू आहे, आम्ही ते कुलमुखत्यार पत्र आणि साठेखत तात्काळ रद्द करण्याची मागणी केलेली आहे. आणि तसेच जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी ज्या ज्या ठिकाणी घेतलेली नसेल असे अनधिकृत व्यवहार हे तात्काळ निलंबित म्हणजे बरखास्त करून त्या जमिनी पुन्हा मारवतनदारांना हस्तांतरित करा अशा आमच्या मागण्या आहेत. आणि त्याच्याच बरोबर ज्या ज्या जमिनी ज्या 1959 झाली ज्या जमिनी खालसा झाल्या होत्या त्या जमिनी खालसा झाल्यानंतर पुन्हा त्याच वतनदारांनी त्यांच्याच वालीवारसांनी त्या जमिनीचे ग्रँट भरलेले आहे आणि त्या जमिनी पुन्हा त्याच मारवतनदारांना यायला पाहिजे होत्या, परंतु त्या जमिनी मारवतनदारांना न येता प्रशासनाने त्याच्यामध्ये काळाबाजार करून पुन्हा त्याला कुळ म्हणून लागून महारवतन जमिनी अशा पद्धतीने ह्या जमीनधारकाकडनं कशा पद्धतीने फसवून घेता येतील अशा पद्धतीने आमच्या मारवतनदारांची फसवणूकही सुरू आहे.
आता शेवटचा प्रश्न आहे की जर शासन प्रशासन अजून जरा वेळ लावत असेल किंवा टाळाटाळ करत असेल किंवा भेट आज देतो उद्या देतो किंवा अजून उशीर विलंब लावत असेल तर पुढचा पाऊल काय असणार आहे?
पुढचा पाऊल म्हणजे आता आमची हे प्रशासनाबरोबर हा लढा सुरूच आहे, परंतु याच्याबरोबर आमचं हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करण्याचं आता पूर्णपणे क्लिअर डॉक्युमेंट झालेले आहेत. आणि तसंच आम्ही पुढे 1-1.5-2 महिन्यामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अपील करणार आहे महारवतन जमिनी संदर्भामध्ये.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.